म्हणून जरांगी पाटील यांचं आंदोलन दोन दिवसापूर्वी संपलं आणि त्यानंतर सर्व आंदोलक करते गावीही परतले परंतु देवेंद्र फडणवीस यांनी त्यानंतर आता आपली कुटुनिती चालू केली आहे मराठा आंदोलकांवर नऊ गुन्हे मुंबई पोलिसांनी टाकलेले आहेत आणि ही खूप गंभीर बाब आहे जरांगी पाटील यांच्या प्रमुख मागण्यांपैकी एक मागणी अशी होती की मराठा आंदोलकांवर जे गुन्हे तुम्ही यापूर्वी नोंदवले होते आंदोलन करण्याच्या वेळेस ते सर्व गुन्हे तुम्ही मागे घ्या आणि ही मागणी हैदराबाद गॅजेट ज्यावेळेस लागू झालं त्या गॅजेट मध्ये ही मान्य केली होती परंतु आता सरकारने पुन्हा एकदा आपला दुटप्पीपणा दाखवला आहे आंदोलक गावी गेल्यानंतर आंदोलकांवर नऊ गुन्हे नोंदवले आहेत जसं की पर बेकायदेशीरपणे गर्दी जमवणे तसंच सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणे त्यामुळे सार्वजनिक मालमत्तेची नुकसान भरपाई आंदोलकांकडनं घ्या अशीही गुन्हे दाखलेले आहेत पोलिसांनी त्यामुळे देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहे हे कशा प्रकारे मराठा समाजाची अजूनही एक प्रकारे फसवणूक करत आहे की त्यांच्यावर गुन्हे नोंदवत आहे देवेंद्र फडणवीस यांना मी एकच सांगेल की तुम्ही कितीही गुन्हे नोंदवा परंतु गरज पडली तर मराठा आरक्षणाच्या या लढ्यासाठी आम्ही पुन्हा पुन्हा मुंबईला येत राहू